नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजेच सत्तावीस जानेवारीच्या दरम्यान सकाळी लातूर तालुक्यातील काटगाव येथे बातमी करण्यासाठी, शाळेची बातमी करण्यासाठी गेलेल्या एका पत्रकाराला बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण करण्यात आली. या संदर्भामध्ये आज मारहाण करणाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीसह मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातली एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. काटगाव येथे पत्रकारास मारहाण प्रकरणी तिघांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह मारहाणीचा गुन्हा दाखल. सोमवारी दाखल होणार पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा. लातूर तालुक्यातील काटगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तीन दलित मुलींना वारंवार शाळेतील संडास बाथरूम स्वच्छ करायला लावल्याच्या संदर्भातील बातमी करण्यासाठी गेलेले पत्रकार धनराज वाघमारे व त्यांचे सहकारी विनय कांबळे यांना महारा मांगानो तुम्ही लय मोठे पत्रकार झालात काय म्हणून त्यांचा मोबाईल फोड फोडून जातीवाचे जातीवाचक शिवीगाळ करून बेशुद्ध पडेपर्यंत चापटा लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केल्याची खळबळजनक घटना सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडे दहा ते पावणे अकराच्या दरम्यान घडली होती. या प्रकरणी पत्रकार धनराज वाघमारे यांच्या फिर्यादीवरून तीन फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास काटगाव येथील लालासाहेब बोराडे, बबलू बोराडे, दौलत पाटील या तिघांविरुद्ध गातेगाव पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अर्थात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तसेच मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी अधिक तपास करत आहेत, अशी माहिती आज चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास गातेगाव पोलिसांनी दिली आहे.